नमस्कार, मी Bhushan Sajgure. आज तुम्हाला जे आपलं जी चंपाषष्ठी आज आहे तर तिचं विशेष काही गोष्टी सांगणार आहे. त्याच्यामध्ये या चंपाषष्ठी या उत्सवामध्ये खंडोबा महाराजांचं विशेष असं कार्य केलं जातं जे सर्वांच्या परिचयाचं आहे, ते म्हणजे तळी आरती भरणे. हा एक कुळधर्म कुळाचाराप्रमाणे केला जाणारा हा एक प्रकार सांगितला जातो. तळी भरणे म्हणजे नेमकं काय, याच्या पाठीमागचं कारण नेमकं काय आहे हे तुम्हाला मी आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तळी कशी भरतात आणि त्याच्यासाठी कोणते मंत्र किंवा कोणत्या पद्धतीने शब्द उच्चारले जातात हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी आज सांगणार आहे. तळी भरणे म्हणजे हा कुळधर्म कुळाचाराच्या अंतर्गत येणारा एक प्रयोग आहे. आता ज्यावेळेस आजची जी चंपाषष्ठी आहे याच्यामध्ये विशेष कार्य जे करायचं आहे ते म्हणजे आपण भगवान शिव या शंकराची पूजा करावी, त्याच्यावर बेल भंडारा उधळावा, त्याला नैवेद्य दाखवावा आणि तो नैवेद्यसुद्धा कसा कशाचा, तर वांग्याचं भरीत हे अत्यंत प्रिय सांगितलं गेलेलं आहे, त्याचा नैवेद्य दाखवावा आणि तळी आरती भरावी. या तळी आरतीमध्ये त्याची पद्धत जी आहे तर ती पुरुषांच्या हाती किंवा पुरुषांच्या हातून भरली जाते. 5 किंवा 7 किंवा 9 अशा विषम संख्येमध्ये पुरुष लोक एका ठिकाणी जमा होणार आणि तांब्याचं एक ताट असणार, त्याच्यावर एक कलश असणार, त्या कलशावर एक खोबऱ्याची वाटी किंवा ताम्हण, त्या ताम्हणावर एक खोबऱ्याची वाटी ठेवून त्या ठिकाणी दैवाचा म्हणजे खंडोबाचा टाक त्या ठिकाणी असणार. नागवेलीचे पानं म्हणजेच त्या ठिकाणी आपण पूजेसाठी वापरले जाणारे जे पानं आहे ते पानं देखील त्या ठिकाणी आपण ठेवत असतो आणि त्याचबरोबरीने बेलभंडारा त्या ठिकाणी ठेवला जातो आणि 3 वेळेस येळकोट येळकोट जय मल्हार या नावाने, त्याच्यानंतर त्याच्याबरोबर काही येणारे जे शब्द आहे ते शब्द देखील मी तुम्हाला पुढे आता सांगणार आहे. तर हे 3 वेळेस 5 वेळेस करून त्या ठिकाणी ही तळी आरती भरली जाते. शास्त्रामध्ये सांगितले गेले, पुराणामधली एक कथा आहे की जो मल्ला आणि मणी आहे हे राक्षस होते ज्यांनी कालिका मातेला बंदिस्त केलेलं होतं आणि भगवान शिवाने भैरव अवतार धारण करून या खंडोबा मार्तंड अवतार धारण करून यांचा अंत केलेला आहे आणि त्या अंतानंतर केलं गेलेली जी स्तुती आहे भगवंताची ती तळी आरतीच्या स्वरूपामध्ये भरली जाते. तर या ठिकाणी अत्यंत विशेष असा दिवस हा मानला गेलेला आहे.
आणि ह्या तळीचं महत्त्व देखील त्याच पद्धतीने आहे. 3, 5, 7 अशा विषम संख्येमध्ये तळी भरली जाते. त्याच्यानंतर बेलभंडारा त्या ठिकाणी उधळवला जातो आणि या खोबऱ्याचे म्हणजे आपण ज्या तळी आरतीवर जे खोबऱ्याची वाटी त्या ठिकाणी ठेवली जाते त्याचे आपण एक 7, 8 किंवा विषम संख्येमध्ये तुकडे करून दाही दिशेंना ते जे तुकडे आहेत ते विखिरले जातात, म्हणजेच त्या ठिकाणी टाकले जातात. आणि त्या ठिकाणी खंडोबाचं जे काही विशेष असं कार्य सांगितलं आहे जे तळी आरतीचं ते देखील त्या ठिकाणी दिलं जातं. त्यानंतर नैवेद्य दिला जातो. नैवेद्यानंतर या नैवेद्याचं जे काही पूर्णत्व आहे ते विड्याशिवाय नाही. विड्याचं जे पान आहे, ज्याला आपण खाण्यामध्ये जे पान वापरतो ते पानाचा विडा हा शेवटी भगवंताला दिला गेला पाहिजे, तो देखील तितकाच महत्त्वाचा आहे. हा विडा काय असतो, कसा असतो याचा सविस्तर एक रील्स आणि एक व्हिडिओ मी माझ्या या चॅनलवर टाकला आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी निश्चित हा व्हिडिओ बघावा आणि ते रील्स देखील बघावं. त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की विडा का वापरला जातो किंवा विड्याचा नैवेद्य का असतो. तर असो, तर या ठिकाणी आपल्याला या नवरात्राअंतर्गत ज्या खंडोबाचं नवरात्र या ठिकाणी साजरं केलं जातं आहे तर त्याच्यामध्ये ह्या तळी आरतीचं महत्त्व सगळ्यात महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तर आता तुम्हाला मी या ठिकाणी तळी आरतीचे जे काही शब्द आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. मात्र पुरुषांनी बसायच्या वेळेस टोपी, टॉवेल हे घेतले पाहिजे. त्या ठिकाणी जर बेल्ट वगैरे लावला असेल कमरेला तो काढून टाकला पाहिजे. चामड्याची काही वस्तू शरीरावर असेल ती काढून टाकली पाहिजे आणि त्यानंतर हा या ठिकाणी तळी आरती ही भरली पाहिजे असते. चला तर मग आपण या ठिकाणी आता तळी आरतीचे शब्द उच्चारूया. खंडोबाची तळी आरती. बोला खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव चिंतामण मोरया. भैरवाचा चांदोबा अगडबंब नगारा. सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा. निळा घोडा पायी तोडा. कमरी करगोटा बेंबी हिरा. गळ्यात कंठी मोहनमाळा. अंगावर शाल सदा हिलाल. जेजुरी जाई शिकारी खेळी. म्हाळसा सुंदरी आरती करी. देवा ओवाळी नाना परी. देवाचा शृंगार कोठो लागो शिकारा. खंडोबाचा खंडका यथाशक्ती भंडाऱ्याचा भडका. बोला सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. परत एकदा ऐकूया.
बोला सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव चिंतामन मोरया. भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाय शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोठो लागो शिकारा, खंडोबाचा खडका भंडाऱ्याचा भडका. बोला सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. मल्हारी मार्तंड भैरव देवता प्रियतान्न मम.